मत बारा रुपया है। वर ना पुनी एक उस तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून

सुईच्या टोका बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद। आणि पाणीच पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मानते शेतकरी राजा उभे जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मानते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धरी तट्टून बसलेल्या साहेबाला सखारा माजराने बोलला अहो खुर्ची आणि धन्यवाद धन्यवाद। गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो, आभार मना आभार मना, वा खड़ी आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खरीसाकर चाल सरांचा डाईज चालू त्यात गोड घाललेला चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणारा डाएट मधी टेबला खालचा मोठा खाना बसेल का आणि फुल झालेले डेरी मधी अजून खायची ताकत असेल का हा मनातला प्रश्न सखारामला मनातला मनात गेला फाइल मंजुरीच्यातून 5000 गेले फाइल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल ते या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही ठरलेला हक्क ठेवणार चालत चालत आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे चालत आहे आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही अरे तुला तर माहिती आहे आपल्या सई शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या सई शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू मलेला हात शिपायान पटकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखूसाठी मला हात शिवाय दहा हजाराच्या पायली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाने जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्याने शेती करणं काही सोडलं नाही मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बाया बापऱ्यांचं असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापाने आयुष्यभर या जमिनीवर केले आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवले नाही साजिकचे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकचे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्यूटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा

शेतकऱ्याच्या मिरचीच्या देखाला हात हो लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले सर आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लावणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळे माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराला केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली